सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या आहेत. त्यामुळे राज्यातील विविध पर्यटनस्थळी मोठी गर्दी जमा झाली आहे. कोकणात समुद्रकिनाऱ्यावर जाणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे. मात्र समुद्रकिनाऱ्यावर मौजमजा करताना भान जपणं आवश्यक आहे, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकते. दरम्यान उन्हाळी सुट्टीत समुद्र पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी मालवणात आलेल्या एका पर्यटकाचा समुद्रात बुडून जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार मालवणमधील तारकर्ली समुद्रात सातारा येथील 3 पर्यटक समुद्र पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी आलेले. डुबण्याचा आनंद घेण्यासाठी तिघेही समुद्रात उतरले. समुद्रात डुबण्याचा आनंद लुटत असताना लाटेच्या तडाख्यात सापडले आणि मृत्यूने दरवाजा उघडताच त्यापैकी दोघांना वाचवण्यात मात्र यश आलं. मात्र लाटेच्या विळख्यात एकाचा जागीच मृत्यू झाला. सातारा येथील ऋषिकेश धारासिंग वाघमोडे या तरुणाचा समुद्रात बुडून मृत्यू झालाय. या दुर्घटनेत ओंकार शेलार आणि आकाश बोबले या दोघांना वाचवण्यात मात्र यश आलंय. यावेळी इतर तिघांनी आरडाओरड केला असता किनाऱ्यावर असलेले ग्रामस्थ, पर्यटक, व्यावसायिक, मच्छीमार यांनी समुद्रात धाव घेत स्थानिकांनी दोघांना समुद्राबाहेर काढण्यात यश आलं. मात्र ऋषिकेश वाघमोडे याला वाचवता आलं नाही. त्याचा समुद्रामध्ये बुडून करुण अंत झाला.